नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या सुद्धा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि गुरुपौर्णिमेला आमच्याकडे आखाडीसुद्धा म्हणतात. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी आज सकाळीच संपूर्ण स्वयंपाक तयार करणार आहे आणि त्याची थोडी तयारीसुद्धा केलेली आहे. तर मी भाज्या वगैरे बाहेर काढून ठेवलेल्या आहेत आणि आजच्या दिवसाची सुरुवात आपण सकाळच्या नाश्त्याने करत आहोत. आणि नाश्त्यासाठी मी आज केलेले आहे कांदे पोहे. तर सकाळचा नाश्ता आम्ही करून घेतो आणि मग पुढचा स्वयंपाक करणार आहे, तर मी त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेलच. तर इथे मी कांदे पोहे तयार करून घेतले आहेत आज सकाळच्या नाश्त्यासाठी. आणि आज थोडं जरा लेटच झालेलं आहे. सर्वांनी या गरम गरम पोहे खायला.
काय करताय तू?
उद्यासाठी शेंगा तोडून ठेवत आहे. उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर लवकर लवकर स्वयंपाक करायचा आहे, म्हणून आजच मी आता ह्या चवळीच्या शेंगा तोडून ठेवत आहे, कारण सकाळी मग खूप घाईघाई होऊन जाईल ना, म्हणून मग आताच वेळ आहे तर आता तोडून घेते म्हटलं. मग उद्या म्हणजे लवकर स्वयंपाक करायला मला बरं होईल. नाश्ता झाल्यानंतर मग मी माझ्या स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर गॅसवर मी कुकरसुद्धा चढवून घेतला वरण भाताचा. आणि आता इथे मी भाजी फोडणी घालत आहे. तर आज मी चवळीच्या शेंगांची भाजी करत आहे. आणि मी जेव्हा स्वयंपाकाला सुरुवात करते ना, तर सर्व साहित्य जे आहे ते मी सर्व बाहेर काढून ठेवते, जवळजवळ ठेवते, म्हणजे मग तीनदा इकडे तिकडे जाण्याची गरज पडत नाही.
आज मी चवळीच्या शेंगांची भाजी करत आहे. तर चवळीच्या शेंगा तोडून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि इथे मी असे कांदा टोमॅटोसुद्धा चिरून घेतला, कारण सकाळी चहा मांडत असतानाच मी हे चिरून घेतलं होतं, सकाळचा चहा जेव्हा मांडला तेव्हाच. आणि ह्या शेंगा ज्या आहेत त्या मी कालच रात्री तोडून ठेवल्या, कारण मग सकाळी खूप घाईघाई होते आपल्याला स्वयंपाक करताना, त्याच्यामुळे मी अशी पूर्वतयारी मी पहिल्यांदाच करून ठेवून देते. आणि आता तेल गरम झाल्यानंतर मग भाजी फोडणी टाकते, कुकरसुद्धा होत आहे आणि इकडे मी कढी फोडणी घालणार आहे. आज कढी करत आहे मी, कारण आज गुरुपौर्णिमा आहे, तर Special स्वयंपाक तयार करत आहे छान. तर चवळीच्या शेंगांची भाजी जी आहे ती अगदी सोप्या पद्धतीनेच करते, फार काही त्यामध्ये मसाले वगैरे वापरायचे नसतात. तर तेलावर मी कांदा छान परतून घेतला, त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घालून घेतली, तीसुद्धा छान परतून घ्यायची. आणि त्यानंतर मग आपल्या आवडीनुसार चवीनुसार तिखट, मीठ, हळद, धणे पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर मग टोमॅटो घालून घ्यायचा, टोमॅटो पण छान असा शिजला गेला पाहिजे. आणि मग शेंगा घालून घेते मी. आणि शेंगांची भाजी शिजवत असताना अजिबात पाणी घालत नाही त्यामध्ये, तर वाफेवरच ह्या शेंगा शिजवायच्या, म्हणजे ह्या शेंगांच्या भाजीची चव जी आहे ती खरंच खूप छान येते. तर त्यामुळे अगदी वाफेवर कुठलीही भाजी शिजवायची, त्यामध्ये जर तुम्हाला पाणी लागत असेल तरच घालायचं, नाहीतर मग नाही घातलं तरी चालेल. आणि इथे मी एका डब्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्यासुद्धा चिरून ठेवलेल्या होत्या, सकाळी चिरल्या होत्या. तर सकाळच्या पण भाजीला, नाश्त्याला आणि सायंकाळच्या पण भाजीसाठी मग हा कांदा टोमॅटो वगैरे होऊन जातो. तर मी अशा पद्धतीने चिरून ठेवून देते, म्हणजे मग कुठलीही भाजी असो किंवा मग नाश्ता तयार करायचा असला तर मग आपल्याला घाईघाई होत नाही आणि आपलं कामसुद्धा एकदम सोपं होऊन जाते. तर मी अशा प्रकारे चिरून ठेवते, म्हणजे एका दिवसासाठीच चिरून ठेवायचं, कारण दुसऱ्या दिवसपर्यंत मग टोमॅटो वगैरे खराब होतो, वास येते त्याचा. त्याच्यामुळे फक्त एका दिवसासाठी असं चिरून ठेवायचं, म्हणजे सकाळची भाजी, सकाळचा नाश्ता आणि सायंकाळची भाजी वगैरे असली तर तीसुद्धा म्हणजे ह्या कांदा टोमॅटो चिरून ठेवलेला असल्यामुळे करायला सोपी जाते.
माझी भाजी फोडणी टाकून झालेली आहे. आता मी कढी फोडणी घालत आहे. तर दह्यामध्ये सुद्धा मी बेसन, हळद, मीठ घालून घेतलेलं आहे आणि रवीने घुसळून घेतलेलं आहे. तर आता मी या गंजामध्ये तेल तापवून घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि मेथीदाणे घातलेले आहेत. त्यानंतर मग कढीपत्ता, हिरव्या मिरच्या घालते, थोडंसं हिंगसुद्धा घालत असते मी कढीमध्ये. तर मेथीदाणे आणि हिंगामुळे खूप छान चव येते कढीची, त्यामुळे नक्कीच घातल्या पाहिजे. तर तेल जास्त गरम झालेलं होतं आणि मग काय होते की फोडणी जी आहे ती करपू शकते, जळू शकते, म्हणून मी गॅस बंद करून घेतला आणि मग कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि हिंग घालून घेतला आहे. आणि आता हे जे दह्याचं मिश्रण होतं तर ते सुद्धा घालून घेतलं आहे. तर एकदम झटपट अशी कढी तयार होते ही सुद्धा. बाकीचा माझा सर्व स्वयंपाक झालेला होता. आता इथे मी स्वीटकॉर्न पकोडे तळून घेत आहे आणि कोहळ्याचे Bond करत आहे. तर आखाडीला माझी आई नेहमी कोहळ्याचे Bond आणि भजे करायची, त्याच्यामुळे मलासुद्धा तीच सवय पडलेली आहे. तर मी दरवर्षी आखाडीच्या दिवशी कोहळ्याचे Bond आणि भजे किंवा मग स्वीटकॉर्न पकोडे म्हणा किंवा आणखीन कुठले पकोडे असतात तर ते करत असते. म्हणजे सणावाराच्या दिवशी घराला तेलातुपाचा वास झाला पाहिजे असं म्हणजे माझ्या आईचं म्हणणं होतं. तर त्याच्यामुळे मग मी पण म्हणजे करत असते नेहमी. तर माझा असा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे आणि छान असे हे पकोडे आणि कोहळ्याचे Bond तयार झालेले होते आणि त्याच्या रेसिपीजसुद्धा मी शूट केलेल्या आहेत. तर त्या रेसिपीज ज्या आहेत त्या तुम्हाला माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. आता संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता माझी देवपूजा राहिलेली आहे. मिस्टरांनी सकाळीच केलेली होती, तर मी आता देवपूजा करते आणि देवाला नैवेद्यसुद्धा दाखवते. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करून घेऊत.
वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्त चतुरस्तं पार्श्वं रक्तलम्बोदरं शुभकर्णं कृत्वा रक्तगन्धानुलिप्तं रक्तपुष्पैः भक्तानुकम्पं भजे. आविर्भूतस्य सृष्ट्यादौ चतुर्थे. नमो व्रातपतये पर्वते नमो प्रथमपते नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्ननाशाय शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. ओम श्री गणेशाय नमः.
गेले 3 दिवसापासनं सतत पाऊस सुरू होता. पूर्ण वातावरण जे आहे एकदम थंड झालेलं होतं आणि आज सकाळपासनं अजिबात पाण्याचा थेंबसुद्धा पडलेला नाही आहे. एकदम मोकळं मोकळं वाटत आहे. आणि रात्रीसुद्धा बघू शकता छान चंद्र पण उगवलेला आहे. आणि आज बाहेर बघितल्यानंतर अजिबात वाटत नाही की 3 दिवस कंटिन्यू पाऊस सुरू होता. आज खरंच खूप मोकळं मोकळं असं वाटत आहे. वारा आहे ना पाऊस आहे तरी लाईट गेलेली आहे. बघा, आमच्या एरियातली लाईट गेली, पूर्ण काळा अंधार पडलेला आहे आणि चंद्र पण उगवलेला आहे. आज 3 दिवस कंटिन्यू पाऊस होता आणि आज अजिबात एक थेंबसुद्धा पाऊस पडलेला नाही आहे आणि अचानक आता लाईट गेली आहे. संपूर्ण एरिया अंधारात आहे, पूर्ण काळोख दिसत आहे, तुम्हाला बघू शकता. तर दुपारचे कामं आटपल्यानंतर मग आम्ही जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर मग थोडा वेळ TV बघितला आणि आराम केला. मग त्याच्यानंतर मी काही व्हिडिओ वगैरे शूट नाही केले. आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे गुरुपौर्णिमेचा थोडा खास असा स्वयंपाक केलेला होता, तर त्याच्या रेसिपीजसुद्धा मी शूट केलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. आणि आता मी ह्या व्लॉगची एंडिंग इथेच करत आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.